तू बाहेर कसं पडलीस याच्यातून? कारण मला असं वाटतं नॉर्मल ब्रेकअप आणि टॉक्सिक रिलेशनशिपमधले जे ब्रेकअप असतात ते जास्त पेनफुल असतात कंपेअर केलं तर नॉर्मल रिलेशनशिपमध्ये.
हं.
कारण मोस्टली असं होतं की एकतर म्युच्युअल अंडरस्टँडिंगने ब्रेकअप होतं किंवा दोघं एकमेकांना समजून घेतो, गुड नोटवरती ते नातं एंड होतं.
हं.
पण टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये मोस्टली तसं नसतं, ते नातं खूप वेगळ्या पद्धतीने किंवा खूप बॅड नोटवरती एंड होतं. तू कशी बाहेर पडलीस त्यातून?
माझं मला खरं तर कळलंच नाही की मी बाहेर कशी पडले. म्हणजे अगदी स्मूथ होतं. ती ती प्रोसेस माझ्यासाठी खूप स्मूथ होती. त्याचं क्रेडिट मी माझ्या आईला देईन, की तिने मला शेवटपर्यंत त्या गोष्टीमध्ये साथ दिली.
हं. हं.
तिने मला एकच सांगितलं की "काहीही होऊ दे, आम्ही आहोत. तुला जर म्हणजे तुला त्रास होतोय, तुला रिटर्न यायचंय, तुला जे काही आहे आम्ही आहोत.
हं.
फक्त शिक्षण तुझं थांबवू नकोस, ते कंटिन्यू ठेव." आणि त्याच्यामुळेच मी माझं इंजिनिअरिंग पूर्ण करू शकले. कारण एक तेच वय असतं कॉलेजमधलं जिथे आपण असे चुकीचे डिसिजन्स घेतो आणि त्या वयात आई-वडिलांचा सपोर्ट असणं आणि ह्या अशा बाबतीमध्ये जिथे आई-वडील जगाचा विचार न करता आपल्या पाठीशी उभे राहतात, त्याचं त्याच्यामुळेच मी कदाचित बाहेर पडू शकले.
हं. हं, हं. हं. हं.
आणि पण ते तेव्हा असं काही वाटलं नाही की अरे म्हणजे की कसं आई मला सपोर्ट करते किंवा काय. असं वाटलं की आई-वडिलांचं ते कामच आहे की आपल्या मुलांना सपोर्ट करणं.
हं. हं.
पण आत्ता जेव्हा कळतं, जेव्हा अशा कितीतरी मुली येतात आणि सांगतात की आई-बाबा पण ऐकत नाही आहेत, मी तिकडे पण नीट नाही आहे, तर आम्ही जायचं कुठे?
हं.
मग तेव्हा असं वाटतं की नाही यार, माझ्या आई-बाबांनी खूप केलं माझ्यासाठी, म्हणजे की तेव्हा त्यांनी सपोर्ट केला, तू मागे ये म्हणून सांगितलं, आम्ही आहोत म्हणून सांगितलं आणि त्यामुळे कदाचित आज मी इथे व्यवस्थित बसून बोलतेय या विषयांवरती.
हं. हं. हं.